नमो बुद्धाय मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग तीन, सोपाक आणि सुप्पीय या अस्पृश्यांची धम्मदीक्षा. सोपाक हा श्रावस्तीचा एक अस्पृश्य मुलगा होता. त्याच्या जन्माच्या वेळी प्रसूती वेदनेमुळे त्याची आई बराच वेळ मूर्छित होऊन पडली होती. त्यामुळे तिच्या पतीला व नातलगांना वाटले की ती मेली. त्यांनी तिला स्मशानात नेले व तिचे प्रेत जाळण्याची तयारी केली. परंतु स्मशानात एवढी जोरदार वृष्टी झाली आणि वादळ आले की वारा आणि पाऊस यांच्या माऱ्यामुळे अग्नी पेट घेऊ शकला नाही. म्हणून सोपाकच्या आईने आईला तसेच चितेवर ठेवून ते निघून गेले. सोपाकची आई त्यावेळी मेलेली नव्हती, ती नंतर मेली. मृत्यूपूर्वी मृत्यूपूर्वी तिने मुलाला जन्म दिला. स्मशानाच्या पहारेकऱ्याने त्या मुलाला दत्तक घेतले आणि सुप्पीय नावाच्या स्वतःच्या मुलाबरोबरच त्याचेही पालनपोषण केले. त्या मुलाच्या आईच्या जातीचे नाव सोपाक होते, त्यामुळे ते मूलही सोपाक या नावाने ओळखले जाऊ लागले. एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशान स्मशानाजवळून जात होते. भगवंतांना पाहून सोपाक त्यांच्या समोर आला. भगवंतांना वंदन करून त्यांचा शिष्य म्हणून संघात प्रवेश घेण्यास त्यांची अनुज्ञा मागितली. सोपाक त्यावेळी फक्त सात वर्षांचा होता, म्हणून भगवंतांनी त्याला वडिलांची संमती मिळविण्यास सांगितले. सोपाक गेला आणि आपल्या वडिलांना घेऊन आला. वडिलांनी भगवंतांना वंदन केले आणि आपल्या मुलाला त्यांच्या संघात घेण्याविषयी त्यांना विनंती केली. तो जरी अस्पृश्य जातीचा होता तरीही भगवंतांनी त्याला आपल्या संघात घेतले आणि धम्म व विनय यांची शिकवण त्याला दिली. काही काळानंतर सोपाक एक स्थवीर झाला. सुप्पिय आणि सोपाक हे लहानपणापासूनच एकत्रच वाढलेले होते आणि सोपाकाला सुप्पियाच्या वडिलांनीच दत्तक घेऊन वाढविल्यामुळे सुप्पिय याने आपला सोबती सोपाक यांच्या याच्याकडून भगवंताच्या धम्म व विनय यांचे शिक्षण घेतले. आणि जरी सोपाक हा सुप्पियाचा सुप्पियाच्या जात जातीपेक्षा हलक्या जातीतील होता तरी सुप्पी सुप्पियाने सोपाकाद्वारे प्रवज्जा घ्यावयाची द्यावयाची विनंती केली. सोपाकाने ते मान्य केले आणि स्मशानातील पहारेकऱ्यांचे काम करणाऱ्या हीन दर्जाच्या जातीतील सुप्पिय हा एक भिक्खू बनला. उपभाग चार, सुमंगल इत्यादी हीन जातीतील लोकांना धम्मदीक्षा.
सुमंगल हा श्रावस्तीचा एक शेतकरी होता. विळा, नांगर आणि कुदळ यांच्या सहाय्याने शेतात काम करून तो आपली उपजीविका करीत असे. छन्न हा कपिलवस्तूचा रहिवासी असून शुद्धोधनाच्या घरातील एक नोकर होता. धन्नीय हा राजगृहाचा रहिवासी असून एक कुंभार होता. कप्पतकूर हा श्रावस्तीचा रहिवासी होता. फाटक्या चिंध्या घालून हातात थाळी घेऊन तांदळाच्या दाण्यांची भीक मागत इकडे तिकडे फिरणे हा एकच जगण्याचा मार्ग त्याला माहीत होता. म्हणूनच तो कप्पतकूर म्हणजे चिंध्या आणि तांदूळ या नावाने ओळखला जाऊ लागला. मोठा झाल्यावर गवत विकून तो आपली उपजीविका करीत असे. या सर्वांनी भगवान बुद्धांकडे भिक्खू होण्याची आणि त्यांच्या संघात सामील होण्याची अनुज्ञा मागितली. भगवान बुद्धांनी अवमान न करता आणि त्यांचा हीन जातीतील जन्म किंवा त्यांची पूर्वीची स्थिती यांची दखल न घेता त्यांना आपल्या संघात घेतले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.